साहेबराव भाऊ,
हम्म.
बरोबर होईन ना आपलं काम? काही तोमत नाही येणार ना? साला मलाही जीव धकधक करतोय. काही कोर्ट कचेऱ्याचं चक्कर नाही होणार नाही ना? मी पोलिसाला लय घाबरतो साला लहानपणापासून.
हे बा सरपंच, सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही फक्त एक काम करता, तुमचं आहे ना थोबाड बंद ठेवता तुम्ही, रिकामा कोणाचं आहे ना विषय नका घ्यायचा.
हां. नाही नाही, मी काय कोणाला सांगू?
हो, ते आपल्या प्लॅनिंगचं काय झालं आजचं? तुम्ही तर एकदम निवांत बसले हो पड्यागाडी.
जोरात आगादा करणं दवंडी नाही गावात पुऱ्या. हे वबाड्याला तासाच्या तुम्ही दोघे बी जण काम आपल्याला हे शांततेत करणं आहे.
धीरज तर बोलू आला मी.
जायला तो आजी रिक्षा घेऊन येतच अशी ना आता. दोन जण सांगेले.
ते लोक येतील तर मग ते जेवणाची कोणाकडे व्यवस्था आहे?
हे
अरे हे काय भामटे धंदे धरले
बगडा आहे का कावळा झाला?
साहेबराव का हो? अरे मी काय म्हणतो, ते लोक येतील तर ते जेवणाची सोय कोणाकडे?
सरपंचाकडे जेवतीन ना रे, सांगेल कोण आहे सरपंचानं सांगेल, त्याच्या घरी जेवतीन ना.
हां.
आपण सांगेल का त्याले
नाही.
हा हो, माई खाजून आलती ना, जेवतीन माकडेच.
का जाऊन याचं काय तिच्यात. आता पाहुणे कोणाकडे येणार ते बोलावल कोण आहे तुम्ही ना बोलावेल ना.
मग
जेवतीन बापा. माहीत होतं माझ नावावर बिलं फाटणार आहे. अय का व?
काय कावा कावा लावलाय? काही काम धंदे करू देता की नाही?
नाही, ते माझे मित्र येणार होते दोन जेवण करायला, तर त्याला बोलू की नाही म्हटलं.
हा बोलवा ना, दोन मित्र बोलवा, सारं गाव बोलवा जेवणाला. इथं हॉटेलच उघडलंय मी, चांगली आहे आचारीन स्वयंपाक करायला.
नाही म्हटलं मग नाही सांगू का ते?
नाही नाही तर मग काय हाव सांगता? तेलाचे भाव काय झाले, शेंगदाण्याचे भाव काय झाले, किराणा किती लागतो, गॅस किती लागतो?
जाऊ दे मग, नाही सांगतो, काही बोलू नको.
हा काही बोलू नको, तोंड शिवून घेते मी. एक तर दिवसभर इतके काम करा, एक शब्द बोलला की काही बोलू नको, काही बोलू नको.
नाही सांगतो त्याला. कधी रे हे साहेबराव भाऊच्या माथी मारणं पडे.
काका, काका हो.
अरे आजू, अरे रे बेटा ये ना, बस ना, चहा का नाही या ना, चला.
अरे पाहुणे आणले ना.
हां चला मग चहा पाणी घेऊ, चला बसा बसा. चहा सांगतो. हां ऐ दोन चार कप चहा ठेवतो.
हा सांगा ना हो,
हां ते आजू, ते आमच्या घरची साखर संपली साली, साहेबराव उघडे नेलं असतं यायले.
काय सांगता बोया.
तिकडे जेवणा खावणाचं करून घ्या. हां
चला.
या. स्वयंपाक झाला आहे का?
तुम्हाला काय आधीच अनुभव आहे का बरं मग या कामाचा?
अनुभव गिनुभव काही नाही, आमचा पहिलाच प्रसंग आहे आता.
जमीन नरवो कोणी काही मायच्या पोटातून शिकून येतं.
ते तर आहेच.
करून घ्या सन तुम्ही, मा विश्वास आहे तुमच्यावर.
पाचशे रुपये देते आम्हाला ॲडव्हान्स मग.
शिक्षण काय होईल मग तुया?
शिक्षक नववी.
हा I T I करून घे तू.
काहून?
I T आयवर आहे ना जागा निघत राहता कंपनी यायचे.
हां, असं का?
I T I करून कुठे बी कंपनी कंपनीत लागून जाशील. आपला साडू आहे अमरावतीला, साहेब आहे कंपनीत, त्याला सांगेन मी तुला लावून द्यायचं.
हां, बरं,
आणि बँकेचे फॉर्म भरत राहायचे, बँकेच्या जागा निघाल्या ना फॉर्म भरत राहायचे.
चालेल ना.
हे कसं आहे किडनॅपिंगच्या ऑर्डर इथं कधी राहता कधी नाही राहता.
हो हो,
हां उपलांगी काम आहे ते, काय भरोशाचं काम आहे.
बरोबर.
तुझं काय होईल मग शिक्षण? करे इकडे करे मायच्यान. अरे तुझं काय होईल म्हणलं शिक्षण? तू हे काय होईल म्हणलं शिक्षण?
आठवी सपास.
अरे काय रे
भाजी फेकायला चालला.
फेकायला का हो?
रातची ती आंबट वास येतोय पुरा.
आंबट वास येतोय तर मग का फेकून देशील का? एवढं मोला मागायची काही लागत नाही वाटतं त्याले. मातला का बडव्या, लोकायला खायला भेटत नाही. एवढं त्याला फुलाची भाजी फेकून देऊ राहिला का?
मग पंगत पण जेवून आलाय, मी खाणार नाही आता. तुम्ही का सांगा
हो मी खाईन. मी दोन तास आधीची भाजी खात नाही, रातची आंबट भाजी खाईन का मी?
मग? तुम्ही खाणार नाही, मी खाणार नाही, भाजी खाईन कोण मग?
या भाऊ खाईन ना. अरे बापरे, अरे बाईस रे, एवढी ऑर्डर आहे ना, जरा नेमन पार पाडून देतो.
अरे नाही हो काका, कोण
पुढच्या ऑर्डरी तुला देतो बापू.
काही स्थान नाही बाबा. हे मी सतराशेचं कमी घेत नाही, पण तो भाऊ जो काढत आहे तो भाऊ म्हणे गावाचं काम आहे भाऊ, देवाने एवढं करू म्हणून मी ना पंधराशेत घेतलं.
हाव ना हाव ना हाव ना. कसं आहे, गावाला बी नाव घ्या ना ऑनलाईन तुया. म्हणाले सरपंच सोबती एक काम डांगाचं नाही.
हां
सरपंच जपेले काय? ओ सरपंच, काय हाला डोळे सोयत आहे ना.
साहेबराव भाऊ, अरे बापरे, या ना या ना, बसा ना.
बस असा उठायचा टाईम नाही. मी काय म्हणतो,
हां
म्हणलं येले घर दाखवून आलो असतो ना त्या सोबत्याचं.
हां
रिकाम कसं आहे, टायमावर पाय पाय होऊन जाईल.
हां जेवण झालं का सोबत्याचं?
नाही ना, बाकी अजून राहिलंय जेवण.
जेवण असते आपल्याकडे.
चांगलाच चमन दिसतो रे बापा तू. चाल लवकर आटप, जाऊन त्यांच्याकडे.
हा चला चला
हे असा थटारा मिरवत नाही तू का गावातून. एक कपडे गिपडे बदलाव काही.
आलोच, दोन मिनटात आलो, दोनच मिनटात आलो.
चाल लवकर, एकदम इबलीस आहे.
हो
हे पा, काही टेन्शन घ्यायचं नाही, काही बी झालं ना मी आहे. हां, फक्त माय नाव नको घेता कोणाचं.
चालेल ना,
हां, मावर नको येऊ द्या, बाकी मी पाहतो सगळं.
चालेल.
हां,
मग मी काय म्हणतो, आम्हाला बी जायला टाईम होतो तर बरा का पोते.
अरे नाही ना, अजून नका भरा, जरा अंधार पडू द्या, संध्याकाळ होऊ द्या, मग भरा.
बरं.
ते पाचशे रुपये मागत होते ॲडव्हान्स.
काही टेन्शन नको घेऊ. हां, दिसेल ना तुला, केस बाजूला घेतो जरशी. हां,
ते ॲडव्हान्स पाचशे रुपये मागू राहिले ते.
आता येऊनच त्याचं घर. चला,
ते घरी आलते ना, पाचशे रुपये म्हणत होते ॲडव्हान्स द्या म्हणे.
थांबा थांबा थांबा,
कुलूप लायला दिसतंय ना हे.
हां हां असं आहे का?
हे घर आहे ते. नेमन पाहून घ्या आता हो, ध्यान ठेवजा.
चालेल ना,
आता जायला हिंदू गडी हॉटेलकडे चऱ्याले, संध्याकाळी राहीन तो. अंधारात समजीन ना, नाही तर गुस्सा बाबा दुसऱ्याच घरात आणसान उपाधी.
काही स्थान घ्या ना तुम्ही. नाही नाही, एकदार पाहिल्यावर काही स्थान नाही.
बरोबर करतो. हो बरोबर.
हो
हां, अरे हाव ना भाऊ, साहेबराव भाऊ, का आता लावलं पाचशे पाचशे?
पाचशे रुपये ॲडव्हान्स देऊन टाकले असते त्याला.
अरे मी का पोहून चालला, गाव सोडून चालला काय?
चांगलं सांगणं बी कोणाचे झाला. हा हा हा, it's okay.
कधी झोपतं का नाही म्हातारडं.
नवं का गणमन गणमन फिरवायला तडी मै तब्येत
हा येतो मी सकाळी भेटतो
नाही तर
खराब आहे पहिलेच.
तुम्हाला. आता खूप रात्र झाली.
काय, काय टाईम झाला, साडे अकरा वाजून गेले.
हा करून घेऊ काय ती
हो.
अरे जसं काही जेवण पट्टही आहे, इतकं बोल राहिलं फोनावर आणि फानावर.
नाही रे, तुम्ही का काही फरक आहे का?
कोणाशी बोलतोय काय माहिती.
हो का रे? हो.
Good morning.
अरे काय अशी गुड मॉर्निंग? तुम्हाला काय काम सांगलं, तुम्ही काय करू राहिले रे बापा हो?
अरे काय करा, आम्ही ते म्हातारडं झोपूस राहिलं नाही तर आम्ही काय करा, ते जेवण पोऱ्याव आणि फिरू राहिलं, मग काय कद लोक वाट पाहिली तिची.
अरे का तुम्हाला जप्याचे पैसे देणं लावले रे बापा हो? काय सांग अरे वाहन बापा, जे काम सांगले ते करा ना.
मग काय करा,
मी ना गाडी आणून ठेवली दादा हो रे.
जा का आम्ही आता झोपला असेल ना ते.
आज जाणं वाहन. हा वा.
चालेल
अरे मी जाप्याचे.
चाल लवकर, आहे तो घरात. हा आहे वाटतं घरात, ये तू लवकर. आहे आहे आहे, ये तू, चाल पटापटा लवकर ये. अरे किती वास मारतो तू. अरे तुला तर सांगला मी ना की माझी तब्येत खराब होती म्हणून. अरे मी ना झक मारली की तुला आणला मी ना इथे. पोतं काढ. पोताने आणलं मी ना. मग कशाला झक मारायला आला तू इथे? मग तुला तू झक मारायला आला, तुला नाही आणता आलं का पोतं? अरे बोलायला नको लावतो मी नाही, मी झक मारली की मी ना तुला आणला इथे. चाल लवकर चाल, मग तुला आणलं पडेल. मला सांगू राहिला तो इथे. तुला चाल बाबा.
काय आफत आली झाली आहे.
आजू रे, ओ आजू, आजू, ओ आजू.
अरे टाका ना मागे, टाका ना.
अरे तू दोन मिनटं बाहेर ये आधी. अरे तू बाहेर तर ये.
करा नाही का म्हणजे
अरे पोतं भाजी पोतच नाही आमच्याजवळ.
होतं नाही तर का तुम्ही काय जक मारायला आली आधी रे?
अरे आजू, अरे आमचा पहिलाच टाईम यार, आम्हाला असा अनुभव आहे का? अनुभव असला की तुला कंप्लेंट देऊ देईन का मी? पण एवढं बार पाय भाऊ पोतं पोतच नाही आमच्याजवळ आता.
हो आता एवढं रातचं पोतं कुठे पार आहे भो तुम्हाला रे.
तू काही कर पण पोतं पाय, तू झोपेली तिथे मग आम्ही पाहून आले. तू फक्त पोतं पाय आता, पाय लवकर.
बसा हो बाकड्यावर बसा तुम्ही.
हां आण लवकर आण.
हा बसा तुम्ही.
हां
काय थांबता रे बाप्पा रे.
माहिती मच्छर यायची तर चलो म्हाताऱ्या माणसाला काय चावू राहिले तिकडे जाणं जेव्हा माणसाचं रक्त प्यानं आणि काय म्हाताऱ्या माणसाला तरच देऊ राहिले.
म्हाताऱ्याला काही जपणी उरायला वाटतं. आपलं इकडं म्हाताऱ्यावर टाकणं पडी राज. <laughs> पाहुणा काय झालं, जपणी लागू राहिली का?
कोण ये?
छगन आहे छगन. मच्छर राहताय काय?
नाही चावून राहिले, मकू घेऊन राहिले माया मच्छर चावता का म्हणतो.
<laughs> संताप नका करा, मा जागेवर जपा तरी.
मी जपतो आधी मच्छर आहे मधी.
बाय तुले तरी दयामया आली. हे आमच्या घरचं काटत पगार खायला पाहिजे नुसतं. मच्छरायमध्ये जपाडता आधी. बरं झालं रे भो, जपतो मी तरी त्या जागेवर.
लहान आहे तो, यात काय एवढं. जा मग जपा आरामात. ओ बापा रे बापा रे.
या आमच्या घरच्या आवल्याच्या पेक्षा तर तो छगन बरा म्हणा. कसा बी राव बिचारा लोकांशी आपल्याशी चांगलाच येतो काही बी म्हणा.
का रे?
हां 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 काय
हो. अरे काय पसरताय रे बापा तुम्ही रे.
काय?
अरे हे पोतं घ्या ना रे दादा हो.
हां आणलं.
उरका ना उरका बापा लवकर, सकाळ व्हायच्या पहिले काम करा रे बापा हो रे.
हां काय टेन्शन नको घेऊ, आलेच आम्ही, थांबतो इथे.
हा हा जा रे भाऊ, अरे भाऊ.
चालेल चाल लवकर, तेल पोत्यात टाकूनच आण नाही आता.
चाल चाल लवकर चाल, कोणी नसलं पाहिजे फक्त. चाल चाल, ऐका नाही येतोय येतो मागे फक्त. तू ये फक्त, खूप भारी चुप धर नाही दिले, तू धर फक्त, तू धर.
अरे पैदास, तू किडनॅप करायला आला का पाणी प्यायला आला इठी?
ताण लागून गेली मला.
अरे इठी हे कर आधी, इकडे खाऊ. तोंड वास पोत्याचं आणि तू पुढून वाय, मी इकून धरतो तिला. हो हो तोंड दाबतो दाबतो दाबला दाब दाब.
हा धर धर धर.
अरे परपर धर तो पोत्यात माहीत नाही. हाव अरे तो माही नीर आला ना रे, तू बरोबर धर ना तिकून.
अरे मी धरेले.
अरे त्याच्या तंगड्या, अरे तू दाब त्याले, दाब, उखल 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 वरे, उखल उखल उखल, हा धर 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 धर, बस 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 थांब.
दाबला दाबला दाबला.
आजीबू रे, ओ आजीबू, अरे या रिक्षात आहे नी. आजीबू रे, अरे हा कुठे गेला? ओ आजीबू, अरे कुठे गेला हा?
अरे तो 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 अंधारात.
ओ आजीबू, आजीबू रे, ओ माणसा, अरे का तुला का टायमावर संटास आली का रे बापा?
अरे
अरे चाललं पार्सल तयार आहे ना.
थांबो.
काय माणूस यार तू, अरे उरकाव,
अरे थांब रे भाऊ, अरे थांब रे भाऊ, चला तू.
काय माणूस यार.
अरे ते काल ते पंगतमध्ये जेवण करणार मी ना, तर तिच्या झाला पोटात ना रे भाऊ.
अरे मी पार्सल तयार ठेवलं, ऐकू ऐकू करू करू, चाल लवकर, फेकते डब्बं, चाल लवकर.
हा अरे काय धांगल्या करता रे भाऊ.
चाल लवकर.
चला चला.
धर तिकून.
धरा रे.
धर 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 धर. अरे काय चढ आहे बापा.
काय खाल्लाय रे यानं?
अरे तो जाऊ दे तू, आम्हाला माहिती आहे आमच्या ऐका काय झाल्या.
बाबा.
घ्या. बस बस बस, घे पटकन.
बापरे.
अरे तू गाडीत घे.
तुम्ही वांदा नाही होणार आम्हाला.
हा तू घे पटकन. चाल. अरे मा बोट रे बापा. अरे चाल दे, घे पटकन. अरे बापा लय झालं रे देवा. अनुभव आला पण आपल्याला या कामाचा.